नमस्कार भावानो, ही ताई आहे आणि ही ताईची मुलगी आहे. यांची खूप गरीब परिस्थिती आहे. प्रत्यक्षात मी त्यांच्या घरी आलोय. कसं तुम्ही प्रपंच भागविता? आता तुम्हाला कुणाचा सहारा नाही, काय नाही, तुमचे मालक पण नाहीत आणि त्यामध्ये तुमचा मुलीचा नवरा वारला आणि मुलगी तुमच्यापाशीच आहे.
हं. नाही तर. हं. हाय माझ्यापाशी.
हां, आणि हे दोन तुमचे नातू आहेत.
हं.
कसं काम करताव, कसं भागवताव?
करते लागल ती असंच जाते.
हां
लागलं करायचं नसतं बसायचं. कुणाचा आधार नाही, कोण देत नाही, गणगोत येत नाही, बोलत नाही.
हां
दहा वर्ष झालं नवरा मेला, हिचा नवरा वर्ष झालं मेलाय.
हां
त्याच्या आधीपासून काम करूनच खाली, मायबापाच्या लग्नाच्या आधी बी नाही आता बी काम करूनच खाली, काम करूनच आयुष्य कडलं आलं आणि बी चालूच आहे.
हां हां.
काम होईना,
मग आता हे तुमचं स्वतःचं घर आहे का भाड्याचं?
भाड्याचं आहे.
देवाची करणी बघा, तुम्ही बघू शकता. या बी ताईचे मालक थोडं तरुणपणातच वारलेत आणि त्यामध्ये ह्या ताईचे तर थोडे लहान लहान लेकर आहेत आणि लहान लहान लेकर असताना या वयात त्यांचे मालक वारलेत. ही खूप गरीब कुटुंब आहे आणि भाड्यानं राहते. हा व्हिडिओ करण्याचा एवढाच उद्देश आहे की थोडीशी आपली मदत या गरीब माझ्या ताईसाठी, माझ्या ह्या दिदीसाठी आपण करावी. मला आज एक असा प्रसंग आलाय की मी ह्या ताईसाठी तुम्ही जरूर मदत करा, कारण अनेक जण तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून मदत करता आणि प्रत्यक्षात मी ह्यांच्या घरी आलो. हे भाड्यानं राहतात, हे दोन लहान लेकरं चिमुकली आहेत. आपली छोटीशी मदत या गरजू व्यक्तीसाठी जरूर करा.
आतापासून असं जे जिंदगी मी बी अशीच काढली, माझी जिंदगी अशीच गेली आणि त्याच्या
हम्म बरोबर रड बरोबर रड नका, डोळ्यातून पाणी आणू नका ताई. काय करतात अनेक जण मदत. रड नका, रड नका, डोळ्यातून पाणी आणू नका. भावानं, तुमची मदत मी असे प्रत्यक्षात घरी जाऊन देण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही विश्वास ठेवून मदत करता. मायलिकी आहेत आणि दोन चिमुकले हे बाळ आहेत आणि खुरपाय जाऊन टुरपाय जाऊन हे यांचं परिवार कसं तर भागवत्यात.
राहायला घर नाही, मी करून खाते. मदत करा जरा भावानं, जोडते, विनंती करते तुम्हाला. तुम माझ्या लेकराला, माझ्या लेकरूचा नवरा मेलाय, माझा बी कोण नाही, गडी माणूस नाही घरात. मदत करा बहीण म्हणून, भाची म्हणून.
रड नका कृपया, ह्या ताईसाठी आपल्या मदतीची गरज आहे. तुम्ही बघू शकता, कारण एवढं छोटंसं परिवार आहे. ताई ताई रड नका, रड नका, रड नका. मी अनेक वयोवृद्ध लोकांना मदत करतोय, पण तुमची परिस्थिती खूप वाईट आहे, त्याच्यामुळे मी तुमच्या घरी आलोय प्रत्यक्षात. त्या ताईच्या बी डोळ्यातून पाणी आले आणि ही मुलगी आहे त्यांची, यांचे बी मालक वारल्यात. असा व्हिडिओ करण्याचा एवढाच उद्देश आहे की भावांनो, आपली छोटीशी मदत एखाद्या गरजू व्यक्तीला अनमोल ठरू शकते. आणि ह्या लहान बाळाच्या चेहऱ्याकडे बघा तुम्ही. आज आपले लेकरं बाजारात म्हणेल ती खाऊ शकतात, पण ह्यांना पण आपलं एक माणुसकीच्या धर्मानं आपण काय तर त्यांना बी दोन घास काय तर गोड तोड तोंड करावं ह्या अपेक्षेने व्हिडिओ बनवतोय. कारण जीवनात फक्त आपल्याला केलेल्या कर्माचा हिशोब द्यावा लागतोय. लाखो रुपये मंदिरातल्या दानपेटीत दान करण्यापेक्षा अशा गरजू व्यक्तीला आपली मदत सर्व. मी तळमळीने सांगतोय, वडील बी वारल्यात, फक्त आई आहे. लहान लेकरं आहेत, तुला कामाला बी जाता येत नाही छोटे छोटे सोडून. आता ही तुझी आई आहे, शेतात तिथं शेतात खुरपून टोपून काम करून तुझी लेकरं सांभाळते.
हा, आणि मी तुझ्यासाठी खास तुझ्या आईसाठी आणि तुझ्यासाठी ह्या दोन चिमुकल्यासाठी मी अनेकाला मदत मागतोय. ही परिस्थिती बघून मला मागायची पाळी आली आहे. ताई, मी पण गरीबच आहे, पण अनेक जण मला विश्वास ठेवून मदत करतात. हे माझं भाग्य आणि तुमच्यापर्यंत ती मदत पोहोचतोय. तुझी परिस्थिती कशी भागविता तुम्ही?
अं, वयाच्या अकराव्या वर्षी वडील वारले, लगीन करून दिलं, पुन्हा नवरा बी वारला.
हा,
दोन लेकरं आहेत, धुणं भांड्याचे कामं करतो. लोकांनी दिलेलं क- उरलेलं सुरलेलं तीच आणून संध्याकाळी खाताव. घरात राशन पाणी नाही, काय नाही, जे असेल तीच खाताव रात संध्याकाळी झोपताव.
बर बर, रडणूक दीदी, दीदी रडणूक रडणूक. पण आता हे लहान लहान लेकरं सोडून तू कसं जातीस कामाला?
सोबत घेऊन जातो, एका ठिकाणी बसतो, काम कर तर काम करून पुन्हा सोबत घेऊन येतो अजून.
हा, कृपया बघू शकता ह्या दीदीचे अश्रू सांगतात की, कारण अश्रू कधी खोटं बोलत नसतात भावांनो. तर मी ह्या ताईला थोडी मदत करणार आहे. मी आपल्या सहकार्यातून अशा गरजू व्यक्तीला मदत करण्याचा योग माझ्या हातानं घडतोय, हे माझं भाग्य समजतोय. हो तिथे हे या चिमुकल्यासाठी एक एक माझ्यातर्फे अनेक जण मला मदत करतात, त्या मदतीतला तुला ही खारीचा वाटा आहे. काय हे घे मदत हो, हां, आणि आनंदान राहा. आणि आणखीन कोण मदत जर केली काय तर मी आणून देतो. आता मी प्रत्यक्षात घरी आलोय काय.
हो हो.
हां, आणि धन्यवाद ताई, आनंदी राहा. हां, आनंदी राहा. हां, हे
गोड पिल्ले.
हां.